News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
नांदेड येथे भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते मायेची ऊब या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन झाल्यानंतर नांदेड भूषण संतबाबा बलविंदर सिंघजी यांच्या हस्ते 2024 ब्लँकेट वाटपाला प्रत्यक्ष सुरुवात करण्यात आली. सतत पाचव्या वर्षी 40 मध्यरात्री फिरून रस्त्यावर कुडकुडत पडलेल्या बेघरांच्या अंगावर मायेची ऊब या उपक्रमाच्या माध्यमातून रस्त्यावर झोपलेल्या बेघरांना रात्रीच्या वेळीला फिरून पांघरून पांघरण्यात येणार असल्याची माहिती संयोजक भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी दिली. यावेळी भाजपा महानगराध्यक्ष दिलीप कुंदकुर्ते, जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे यांची विशेष उपस्थिती होती. भाजपा महानगर नांदेड, Lions club Nanded central, Sammitra foundation यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी रात्री नगिना घाट परिसरातून मायेची ऊब उपक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी लायन्स सेंट्रल अध्यक्ष ॲडव्होकेट उमेश मेगदे, समित्र फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर दीबा जोशी यांच्या हस्ते प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेल्या अरविंद भारतीया, शिवप्रसाद राठी, व्यंकट मोकले, मोहन सिंग तौर, शीतल खांडील, डॉक्टर सचिन उमरेकर, सुरेश लोट, राज यादव, रुपेंद्र सिंग शाहू, रुपेश व्यास, कैलास महाराज वैष्णव, बाबा हरिसिंग, ॲडव्होकेट चिरंजीलाल दागडिया, संतोष कदम, नीता दागडिया, जयश्री ठाकूर यांचा सत्कार करण्यात आला. ब्लँकेट देणारे दानशूर नागरिक प्रमिला भालके, प्राध्यापक प्रभाकर उदगिरे, द्वारकादास अग्रवाल, गिरधारी परमाणी, निर्मला पाठक, रमेश मुत्तेपवार, शिवाजी शिंदे, सुधाकर पाठक, निर्मला अग्रवाल यांचा संत बाबा बलविंदर सिंघजी यांच्या हस्ते शिरोपाव देऊन सन्मान करण्यात आला. आतापर्यंत ॲडव्होकेट BH निर्णय, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, रुपेश वट्टमवार, स्नेहलता जायस्वाल हैदराबाद, विश्वजित मारुती कदम, आशा शेळके, प्रमोद हिबारे, व्यास परिवार, प्राध्यापक रमेशचंद्र जायस्वाल, रमेश सारडा, अशोक मजगे, जबडे सुधाकर, मोहित आणि रेणुका जयप्रकाश सोनी, राजू लापेशेटवार, नंदिनी पुणेकर, शोभा गुरुसिंग चौहान, पंकज अग्रवाल, सतीश सुगनचंदजी शर्मा, अविनाश चिंतावार, डॉक्टर अवधूत पवार राहटीकर परिवार, डॉक्टर सचिन चांडोळकर, माधव बोडके, राजेंद्र सिंह निजामाबाद, पंडित पंकज कृष्ण शास्त्रीजी भागवताचार्य, सोनाली वारले, श्रीकांत पाटील, कवी युगराज जैन, प्रमोद सिंह कोलकाता, खुशबू रोहन मुत्तेपवार, डॉक्टर यशवंत चव्हाण, ओमप्रकाश पामपटवार, प्राध्यापक रवी शामराज उत्तरवार, ॲडव्होकेट मनीष खांडील, अज्ञात दाते यांनी लोकसहभागातून एकूण 1120 ब्लँकेट दिले आहेत. उद्दिष्टपूर्तीसाठी 904 ब्लँकेटची आवश्यकता आहे. 20 ब्लँकेटसाठी रुपये 4000ची मदत करणाऱ्या दानशूर नागरिकांची नावे ब्लँकेटवर छापून त्यांच्याच हस्ते वितरण करण्यात येणार आहे. 40 दिवस दररोज सोशल मीडियाद्वारे 50,000 लोकांपर्यंत माहिती देण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन डॉक्टर दिबा जोशी यांनी या प्रसंगी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवा लोट यांनी तर आभार कामाजी सरोदे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राजेश सिंह ठाकूर, अरुण कुमार काबरा, कामाजी सरोदे, सुरेश शर्मा, सुरेश निलावार, गणेश उंदरे, संतोष भारती, सोमेश उंदरे, सविता काबरा, रोहन यादव, गिरधर गोरटकर, कपिल यादव, नरसिंह द्रौपदीवार, नथुलाल यादव, बबन गायकवाड, शेख आवेश, फकीरचंद यादव, गणेश बिरकुले, कैलास बरंडवाल यांनी परिश्रम घेतले. कडाक्याच्या थंडीत देखील नांदेड शहरात गेल्या 5 वर्षात ॲडव्होकेट धर्मभूषण दिलीप ठाकूर यांच्या पुढाकारामुळे एकही बेघर थंडीमुळे मृत्युमुखी पडल्या नसल्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. नांदेड जिल्हा प्रतिनिधी पवन कुमार पुट्टेवाड, कुंटूरकर.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.